नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता पावसामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे या ठिकाणी प्रचंड तेजी. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आहे की मागे कोसळलेल्या पावसामुळे आणि इथून पुढे कोसळणाऱ्या पावसामुळे खरीप हंगामातील कांद्याचं अतोनात नुकसान झाले आणि याच्यामुळे कुठेतरी देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी झाली आहे निर्माण. मग पावसाचं आणि कांद्याच्या बाजारभावाचं नातं तरी काय? पावसामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात का येणार प्रचंड तेजी आणि पावसामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात कधी येणार प्रचंड तेजी? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मिळवायचे असतील याच प्रश्नाची अचूक उत्तरे, तर मला वाटते यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता पावसामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येणार आहे या ठिकाणी प्रचंड तेजी. पण पावसाचं आणि कांद्याच्या बाजारभावाचं नातं काय? पावसामुळे कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी का आणि कधी येणार, हे सगळं आजच्या व्हिडिओ समजावून घेऊयात. चला तर मग मित्रांनो बघूयात की पावसामुळे कशा पद्धतीनं देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते या ठिकाणी प्रचंड तेजी. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की खरीप हंगामामध्ये सुद्धा कांद्याचं बऱ्यापैकी उत्पादन हे घेतल्या जाते. खरीप हंगामामध्ये अग्रेसर असणाऱ्या राज्यांचा विचार केला तर खरीप हंगामामध्ये सर्वात जास्त कांदा उत्पादन महाराष्ट्र, त्यानंतर मध्य प्रदेश, त्यानंतर कर्नाटक, तेलंगणा अशी क्रमवारी लागते. पण जिथं जिथं खरीप कांदा उत्पादन होत असते तिथं तिथं जून आणि जुलैमध्ये पाऊस हा कमी पडला आणि त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर मागील काही दिवसांमध्ये अति पाऊस झाला आणि काही दिवसांमध्ये अति पाऊस होण्याची शक्यता आहे, म्हणजे पुढच्या काही दिवसाचं म्हणतोय. तर याच्यामुळं काय झाले की खरीप हंगामामध्ये अगोदरच कांदा लागवड कमी झाली होती, त्यामध्ये सुरुवातीला पाऊस कमी होता म्हणून त्या ठिकाणी कांद्याच्या रोपाची वाढ काही व्यवस्थित झाली नाही आणि जे काही चांगलं बऱ्यापैकी उठलं होतं जे होतं ते सुद्धा या पावसाने धुवून काढले, कारण दोन दोन तीन तीन फुटापर्यंत पाणी हे जमिनीत साचले. मग अशा परिस्थितीमध्ये कांद्याचा बाजारभाव आता अवलंबून आहे तो या ठिकाणी कांद्याच्या पुरवठ्यावरती. मग आपण जर बघितलं तर उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा हा जवळपास संपत आलाय. इथून पुढची सगळी मदार अवलंबून आहे खरीप हंगामातील कांद्यावरती आणि यंदाच्या वर्षी खरीप हंगामातील कांदा उत्पादन अति जास्त घटणार आहे आणि याच्यामुळेच कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप निर्माण होणार आहे आणि हा जो गॅप आहे तर हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे आणि याच्यामुळंच कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजीची शक्यता या ठिकाणी निर्माण झाली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना कांद्याचा बाजारभाव या परिस्थितीत कुठून कुठपर्यंत जाताना दिसेल तर लक्षात घ्या, नोव्हेंबर महिन्यात कांद्याचा बाजारभाव वाढायला सुरू होईल आणि तिथपासून पुढे कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला पंचवीसशे ते तीन हजार आणि त्यानंतर स्वाभाविक आणि साहजिक जर साडेतीन चार हजारापर्यंत गेला तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचे या ठिकाणी स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये आपण कांदा विक्री कधी करायची हा जरी यक्ष प्रश्न असला तरी देखील लो क्वालिटीचा कांदा विक्री करून टाका आणि आपल्याला कांद्याच्या बाजारभावात आपल्या मनासारखी तेजी दिसली तिथून पुढे प्रत्येक तेजीत थोडा थोडा कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो खूप खूप आभार.